आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
आज या ठिकाणी चिकमहूद या गावामध्ये परवाच जो पोलीस भरतीचा निकाल लागला, या निकालामध्ये चिकमहूद गावातील अतिशय गरीब घराण्यातील दररोज मोलमजुरी करून आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करणारं अशा कुटुंबातली हे तीन विद्यार्थी, त्याच्यामध्ये यशवंत जगन्नाथ भोसले, त्याचबरोबर कुमारी किरण महादेव सरगर आणि त्याचबरोबर मोहिनी नवनाथ यादव हे तीन विद्यार्थी अतिशय चांगल्या प्रयत्नातून म्हणजे कमी वयामध्ये पहिल्यांदाच या चिकमहूदमध्ये त्यांनी असं उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये त्यांचं या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि आपणाला माहीत असेल, चिकमहूद चिकमहूद म्हणलं की आमदार शहाजीबापू पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील म्हणलं की संघर्ष, असं एक समीकरण आहे तालुक्यामध्ये. आणि ह्या गावाला संघर्ष काय असतो हे पहिल्यापासून शिकवण्याचं काम हे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलं. या संघर्षातून समृद्धीकडे कसं जायचं, उत्तुंग यश कसं संपादन करायचं याचं एक उत्तिवंत उदाहरण म्हणजे या आपल्या गावचे भूमिपुत्र सुपुत्र सन्माननीय आमदार शहाजीबापू पाटील यांनी या सगळ्या गावातील तरुण मुलांना एक आदर्श घालून दिलेला आहे. अतिशय अ, कमी वयामध्ये आणि अ, पहिल्या प्रयत्नामध्ये यांनी या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. अगदी ग्रामीण भागामध्ये यांचं प्राथमिक शिक्षक शिक्षण जिल्हा परिषद शाळा तळेवाडी माध्यमिक शिक्षण, दहावीपर्यंत शिक्षण सुशील कुमार शिंदे माध्यमिक विद्यालय चिकमहूद आणि त्या दहावीनंतरचं जे शिक्षण आहे ते शिवाजी विद्यालय, रयत शिक्षण संस्थेचे शिवाजी विद्यालय ज्युनियर कॉलेज महूद या ठिकाणी यांनी शिक्षण घेतलं आणि दहिवडी या ठिकाणी अकॅडमीसाठी त्यांनी स्वराज्य अकॅडमी दहिवडी या ठिकाणी ते प्रॅक्टिसला गेले आणि त्यांनी जिद्द ठेवली की आपणाला काय तर बनायचं आहे, आपण काय तर केलं पाहिजे आणि आपल्या गावचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या आईवडिलाचं नाव कुठंतरी कोरलं पाहिजे या हेतूने त्यांनी परीक्षेत अ, पदार्पण केलं आणि त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं यश निर्माण झालेलं आहे, यश मिळवलेलं आहे. आणि त्या निमित्तानं या चिकमहूद नगरीमध्ये राजकीय, सामाजिक सगळा सलोखा जोपासण्याचं काम हे आमदार शहाजीबापू पाटील हे पा पहिल्यापासूनच करत आहेत आणि त्यांनी या सलोखा साधून आज या ठिकाणी त्यांच्या या निवासस्थानी गावच्या वतीनं, आमदार साहेबाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान त्यांच्या सौभाग्यवती पत्नी रेखुताई पाटील यांच्या शुभहस्ते आणि त्यांचे चिरंजीव तालुक्याचे युवा नेते सन्माननीय दिग्विजय दादा पाटील यांच्या शुभहस्ते अ, गावचे सरपंच सुरेशभाऊ कदम आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, सोसायटीचे सदस्य, सर्व नागरिक यांच्या वतीनं या ठिकाणी हा यथोचित सन्मान या ठिकाणी करून त्यांना अ, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन हा या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.